राज्याच्या काही भागात पुन्हा एकदा अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. विदर्भ मराठवाड्यासह काही जिल्ह्यांमध्ये काल म्हणजेच सोमवारी पावसानं हजेरी लावली आहे, तर काही ठिकाणी गारपीटही झाली आहे. बुलढाणा, जळगाव आणि मनमाड या ठिकाणी गारपीट झालेली आहे. आजही मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुढील दोन ते तीन तासांमध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गारपिटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर गेल्या दोन तासात नाशिक, जळगाव, बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीसह वादळी पावसाची नोंद झाली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. भारतीय हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार आज आणि उद्या म्हणजेच मंगळवार आणि बुधवारी राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. याच दरम्यान काही भागात गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे पाहूयात. तर एम I D सीनं जारी केलेल्या अंदाजानुसार मंगळवारी सत्तावीस आणि बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरी कोसळतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. याशिवाय विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे.